अतुल नंदकुमार म्हात्रे प्रतिष्ठान यांच्या वतीने पेण येथील आगरी समाज हॉल येथे बॅरिस्टर ए टी पाटील यांची एकशे एकावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी आमदार जयंतभाई पाटील, आर डी सी सी बँकेचे उपाध्यक्ष Suresh Khaire, master of architect London Atul Mhatre, doctor Siddharth Patil, Pen panchayat समितीचे माजी सभापती महादेव दिवेकर, चंद्रकांत पाटील, नंदा म्हात्रे, सूर्यकांत पाटील, डी पी म्हात्रे, महेंद्र ठाकूर, शेकापचे माजी नगरसेवक अजित साळुंखे, प्रकाश शिगरुत पाटील, सुहास पाटील, रोशन पाटील, नंदकुमार म्हात्रे, राजेश पाटील, बंड्याशेठ म्हात्रे, गौतम पाटील, शेखर शेळके, नरहरी ठाकूर, प्रवीण म्हात्रे, रामचंद्र म्हात्रे, अमृत म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार भाई जयंत पाटील यांनी सांगितले की मुंबईचा विचार केला तर आगरी कोळी मराठी माणूस हा येथील मूळ रहिवाशी. मात्र बदलत्या काळाच्या प्रवाहात हा मूळ माणूस मुंबईमधून हद्दपार झाला आहे. या धर्तीवर आज नवी मुंबई, तिसरी मुंबई येऊ घातली आहे. त्या नव्या बदलात आज येथील जमिनी घेतल्या जात असून येथील स्थानिक आगरी कोळी मराठी माणूस हद्दपार होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. या आगरी कोळी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या उच्चशिक्षित तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज आहे. ती क्षमता अतुल म्हात्रे यांच्यात असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी Suryakant Patil, doctor Siddharth Patil, Nanda Mhatre, D P Mhatre, Chandrakant Patil यांनी बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या अनेक आठवणी सांगितल्या. कार्यक्रमाच्या शेवटी अतुल म्हात्रे यांनी बॅरिस्टर ए टी पाटील यांचे समाजासाठीचे कार्य किती मोठे आहे हे सांगून आज ते पुढे नेण्याची गरज असल्याचे सांगितले. येथील लोकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या प्रश्नाची कायमची सोडवणूक करून येथील शेतकरी संपन्न कसा होईल यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करणे आवश्यक असल्याचे अतुल म्हात्रे यांनी सांगितले.
तरी ही जनता विसरणारी नाही. पेणची वैशिष्ट्यपूर्ण जनता आहे. चाळीस वर्ष आम्ही मोहन पाटलांना आमदार केले, म्हणजे पंचवीस वर्ष, दहा वर्ष धैर्यशील. थोडंफार मी लहान आहे, पण थोडंफार माझं पण त्याच्यात योगदान आहे पहिल्यापासून. आणि म्हणून वाईट वाटतं त्यांनी कधी मला ए टी पाटलांचा अभिमान काय एवढा वाटतो, त्यांनी काँग्रेसची विचारसरणी सोडली नाही, हे खरं महत्वाचं. या राजकारणात ते राहिले. काँग्रेसने त्यावेळेला शंभा सावंतांना ए टी पाटलांना लोकसभेचं तिकीट दिलं असतं तर वेगळं राजकारण, आमतुऱ्याने दिलं नाही, त्याच्यामुळे हा फरक पडला. आणि म्हणून ए टी पाटलांची आठवण केली, त्यांचा सगळा इतिहास सूर्यकांत तुमच्यासारखे जे तुम्ही लिहिता थोडंसं चांगल्या प्रकारचे लिहिणार. हे सगळे एकत्र बसा आणि तो इतिहास लिहा. जे तू सांगितलंस ते मला माहिती नव्हतं. ते चालत यायचे, चालत यायचे आणि पॅन्ट इथे घालायची आणि मग इथे यायचे. हे तुम्हाला माहिती नाही, आणखीन एक सांगतो. अंतुले साहेब हे एसटीने यायचे, मला खरं खरं वाटणार नाही कोणाला, आणि लवाट्याच्या तिथे यायचे. संपूर्ण त्यांचा लेंगा आणि झब्बा लाल असायचा, ते बदलणार लवाट्याच्या तिथे आणि मग चहा आणि वडा खाणार आणि मग पुढे जाणार. अजून पण मी भेटायला गेलो शेवटी, अरे लवाट्याचा वडा आणा बाई, कधी जाणार, पण बाकी काय नाही. एक एक वेगळी ही होती. तशीच परिस्थिती त्यावेळची जी झाली होती, परिस्थिती होती, ती आपल्याला कळली पाहिजे. मी निश्चितपणे इथे जे संयोजक आहेत, सूर्यकांत संयोजक आहेत, मी मनापासून तुला पण धन्यवाद देतो. तुला कधी कधी दम पण भरतो मी, पण माझं तुझ्यावर प्रेम आहे खऱ्या अर्थानं. तू एक विचित्र विचारानं थोडा जातीवादी आहे, तू आगरी जास्त, तुला आगरीपणा तुझ्यामध्ये जास्त आहे म्हणून म्हणून मी चिडतो. परंतु निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला. हा कार्यक्रम संध्याकाळी घेतला असता अजून चांगला झाला असता. संध्याकाळी लोक जास्त आले असते, सकाळी नाहीये. परंतु डॉक्टरांनी पण लक्ष द्यावं. डॉक्टर तुम्ही आहात आता, बरोबर माझ्याच वयाचे तुम्ही आहात. आता याच्यामध्ये करून ए टी पाटलांच्या नावानं आपण चांगल्या प्रकारचा हा इतिहास घडवण्याचं काम कसं करता येईल आणि ते बनवण्याचं काम कसं करता येईल आपण निश्चितपणे सांगतो. त्यांना घेऊन करा. आपला शेवटचा उद्देश आहे जे माझं आहे, मी पण आता सत्तर वर्षाचा झालो, पाच वर्ष मी चालीन बिलीन असं मला वाटतं, त्याच्या पुढे किती होणार मला माहिती नाहीये. परंतु नवीन पिढीला हे कळलं पाहिजे की होणारी मुंबई, मी वरळीमध्ये गेलो तर पहिलं वरळीला खूप मीटिंग घ्यावी लागायची, विधानसभेच्या उमेदवाराची मीटिंग ही मुंबईला घ्यायची वरळीमध्ये, तिथे नारळ फोडायचा मरीदेवीच्या मंदिरामध्ये आणि मग प्रचाराला सुरुवात करायची, अशी पद्धत होती. त्या मुंबईमध्ये आगरी दिसत नाही, मराठे दिसत नाही, घाटावरचे लोक दिसत नाही आणि सगळे भैये आहे. आहे ना परिस्थिती? आज माझ्या गावामध्ये पेझारीला चारशे मतं भैयांची आहे. सगळे इस्पातचे लोक आमच्या अलिबागमध्ये राहतात.
चाळीस पन्नास हजार मतांमध्ये आपली त्यांना गरज नाही आणि आपण त्यांना फक्त निवडणुकीच्या मत मागायला जातो, त्यांना काही कळत नाही, कोण कुठे होते ते कळत नाहीये. हे थोपवण्याचं काम फक्त अतुल म्हात्रेच करू शकतो आणि म्हणून मला अतुल खऱ्या अर्थानं आपण जे करायला मागतो ते वेगळ्या प्लॅनिंग करतो. पद मिळेल त्याला काय गरज नाहीये, उलट मी त्याला धन्यवाद देईन. त्याला काय चांगले पैसे बिशे चांगले कमवतोय, मस्त आहे. नाही आमच्या आम्हाला तुझे पैसे बिशे काय नको, फक्त आम्हाला विसरू नको एवढंच तुम्हाला सांगणार. आणि म्हणून मी आपण सगळेजण इथे खऱ्या अर्थानं उपस्थित, जुने चेहरे सगळे मला दिसतात, एटी पाटलांबरोबर काम करणारे. एटी पाटलांचा वैचारिक आणि राजकीय माझे विचार भिन्न असले पण थोडेसे जवळचे आहे. आता आम्हाला म्हणतो आम्हाला काँग्रेसला मत द्या बोलायला आम्हाला पहिली भीती वाटत होती. आता या दोन इलेक्शनला बघून करून मी बोलायला लागलो. या ठिकाणी कोणाला उभं राहू नये, महाविकास आघाडीचे मत देईल उमेदवार त्या त्यात तो आम्ही स्वीकारू, पण जे आहेत ते आमचे प्रभाव क्षेत्र असलेले सात आठ मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये करावं लागेल. कम्युनिस्टांचे आमचे दोन तीन मतदारसंघ आहेत, आम्ही अजून बोललो पण नाही आणि त्याची चर्चा पण केली नाहीये. पण मी पेणकरांना धन्यवाद देईन. उमेदवार कोण असेल काय नाही, मग माझ्या अतुललाच मी ते स्वीकारलेलं आहे. मी ग्रामीण भागात फिरतो. परवा डॉक्टर आपले वारले बालला गेलो, पाच पंचवीस लोक सगळे लगेच जमले आणि म्हणाले चांगलं काम केलं, चांगला चेहरा आणला. डॉक्टर सिद्धार्थ पण बोलले नाही तुमचा विचार म्हणजे बरोबर करतोय, जनता पक्के धरून ठेवता, चांगला चेहरा आणलेला आहे. आता त्याच्यामध्ये काय नाही. परत सुदैवाने गोरा मुंडा आहेस तू मस्तपैकी आणि इम्प्रेशवाणी शांतपणे काम करणार आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.